आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. मुलीचा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा, समाजात केला आदर्श निर्माण. उमरगा तालुक्यातील नाई चाकूरमध्ये वैद्यकीय सेवा औषध निर्माण अधिकारी म्हणून कार्यरत असलेल्या सौ अमृता मंगेश गायकवाड पाटील यांनी आपल्या मुलीचा येशू मंगेश गायकवाड हिचा पाचवा वाढदिवस एकुरगा येथील तुळजाभवानी अनाथ अपंग मतिमंद बालगृहाच्या शाळेत सुरुची भोजन देत साजरा केला. वैद्यकीय सेवेत जरी समाजाची सेवा सदैव करत असतात, पण समाजाचा आपणही काही देणं लागतो हा विचार मनात घेऊन या दाम्पत्यांनी वाढदिवस सुरुची भोजन देत मित्रपरिवाराच्या वैद्यकीय अधिकारी नाईक चाकूर डॉक्टर स्वाती चव्हाण तसेच विकासदाजी सूर्यवंशी, विशाल सूर्यवंशी, अशोक बनसोडे, प्रवीण कोराळे, पत्रकार महादेव पाटील, विजू ठाकूर तसेच बाळासाहेब जाधव, पवन गायकवाड व घर परिवारातील सदस्य सोबतीने साजरा केला. येणाऱ्या काळातही याच पद्धतीने वाढदिवस साजरा करण्याचा संकल्प मंगेश गायकवाड यांनी व्यक्त केला. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.